परदेशीपुरा प्रभाग क्रमांक सहा मध्ये जितू परदेशी मित्र मंडळ आणि नगर परिषद प्रशासनाच्या वतीने परिसरात साचलेला कचरा आणि गटारीतील गाळ काढून परिसर स्वच्छ केल्याने प्रभागातील नागरिकांनी मित्रमंडळाचे आभार व्यक्त केले आहे. पैठण शहरात गेल्या दोन महिन्यापासून नगर परिषद प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे जागोजागी कचऱ्याचे ढिगार आणि लहान मोठ्या गटारी, नाले गाळाने तुडुंब भरले होते. यामुळे मान्सूनपूर्व पावसामुळे नाल्याचे पाणी रस्त्यावर वाहत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचे शहराध्यक्ष जितू परदेशी यांनी शिष्टमंडळासोबत मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी अंभोरे यांची भेट घेत शहरातील नागरी समस्याबाबत विविध विषयांवर चर्चा करून तात्काळ उपाययोजना न केल्यास जन आंदोलनाचा इशारा दिला होता. याची तात्काळ दखल घेत नगर परिषद आणि जितू परदेशी मित्र मंडळाच्या सहकार्याने परदेशीपुरा प्रभागातील स्वच्छता मोहीम राबवत परिसर स्वच्छ करण्यात आले. गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.